तर मंडळी, इथे मी भोपळा घेतलेला आहे आणि याला दुधी सुद्धा बोललं जातं. तर असा भोपळा आपल्याला कवळा पाहिजे, असं दाबून बघायचं, हे जास्त नरम सुद्धा नसतं आणि जास्त कडक सुद्धा नसतं, तरच हे एकदम कवळं निघतं. आणि ह्याच्यामधल्या बिया पण एकदम लहान नसतात ना मोठ्या असतात. असं भोपळा चेक करून घ्यायचा आहे. आता भोपळा तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार वापरू शकता. तर आपल्याला इथे पूर्ण भोपळा लागणार नाही. हे देठं काढून घ्यायचे आहे आणि पाठीमागचा थोडासा भागही कापून घ्यायचा आहे. आणि दुधी तुम्हाला जितकं पाहिजे तितकं काढून घ्यायचं आहे. अगोदर आपण ह्या दुधीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, मग ह्याच्यावरची अशी साल काढून घ्यायची आहे, कारण की दुधी जास्त कडू लागणार नाही. अगोदर संपूर्ण अशी मी ह्या दुधीवरची साल काढून घेतो. असं एका भागाचं मी साल काढून घेतलेलं आहे. आता याचे थोडेसे लहान लहान काप करून घ्यायचे आहे. बिया जास्तच मोठ्या असतील तर बिया आपल्याला अशा काढून घ्यायच्या आहेत, कारण की बिया जास्तच कडू लागणार. हे जास्त मोठ्या तर नाहीत तरी सुद्धा थोडेसे मी काढून घेतो, कारण की मी हा लहान मुलांसाठी नाश्ता बनवत आहे. तुम्ही सुद्धा लहान मुलांसाठी नाश्ता बनवत असाल तर अशा बिया काढून घ्या, आणि बिया नसतीलच म्हणजे एकदम कवळं असेल तर बिया काढायची गरजच नाही. असे लांब लांब काप करून घेतले तर असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आता मला जितके लागतं तितकं मी ह्या वाटीमध्ये हे तुकडे करून घेणार आहे. जवळपास ही वाटी मी 1 कप मापाची मोजून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवलं की माप एकदम परफेक्ट निघते आणि रेसिपी चुकण्याची शक्यताही कमी असते. आणि ही बाजूला जी दुधी बघत आहात उरलेली, ती मी भाजीसाठी वापरणार आहे आणि इतक्याचा मी नाश्ता बनवणार आहे. आता जवळपास बरोबर ही एक मोठी वाटी मी भोपळा कापून घेतलेला आहे, म्हणजेच 1 कप इतका झालेला आहे. आता याला आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. याला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर हा नाश्ता मी स्पेशल लहान मुलांसाठी बनवत आहे, त्यासाठी मी इथे 2 मिरच्या वापरत आहे. तुम्ही सुद्धा लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची जरा जपूनच वापरा. 4 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 लहान तुकडे आलं, कोथिंबीर घ्यायची. तर आता वाटताना पाणी टाकायचं नाही, कारण की दुधीला अंगचं पाणी हे जास्त सुटतं, म्हणून ह्याला पाणी न टाकताच एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. दुधी वाटून घेतली की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. दुधी तुमची वाटली जात नसेल तर थोडंसं तुम्ही या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून वाटून घेऊ शकता, कारण की कधी कधी दुधीचे मोठे मोठे तुकडे राहिलेच जातात, म्हणून थोडंसं पाणी वापरा. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकतो आणि याला चांगलं खंगाळून घेतो, म्हणजे चिकटलेली दुधी संपूर्ण या पाण्याबरोबर बाहेर येईल. आता ह्यासोबतच काही जिन्नस मिक्स करायचे आहेत. आता ज्या वाटीने मी दुधी मोजून घेतली होती त्याच वाटीने मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर जाड रवा वापरलं तरी चालेल. आणि ह्या नाश्त्याला चांगली बाइंडिंग येण्यासाठी त्याच वाटीने पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. जवळपास 2 ते 3 चमचे इतकं बेसन आहे. आणि जितकं मी बेसन घेतलेलं आहे तितक्याच प्रमाणामध्ये इथे मी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट असेल तर फक्त 2 चमचे वापरा, किंवा दही तुमची सप्पक असेल म्हणजे कमी आंबट असेल तर दह्याचं प्रमाण वाढवू शकता, किंवा तुम्हाला दही आवडत नसेल तर 2 लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता. नाश्त्याला दही आणि लिंबाच्या रसामुळे मस्त चव येणार, शिवाय दुधीचा कडूपणा निघून जाणार. तर इथे मसाल्यामध्ये फक्त आपल्याला हळद पावडर वापरायची आहे रंग येण्यासाठी, ऑप्शनल आहे पूर्णपणे, नाही वापरलं तरी चालेल. आणि डायजेशनसाठी आपल्याला पाव चमचा हिंग वापरायची आहे, ओवा अर्धा ते 1 चमचा, नाश्तामधून एकदम नरम आणि लुसलुशीत होण्यासाठी 1 ते 1.5 चमचा तेल वापरायचं आहे. तेल कोणतंही वापरू शकता, पण राईचं तेल वापरू नका. चवीनुसार मीठ टाकल्यावर आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. अगोदरच पाणी टाकू नका, पहिला अंदाजा बघा की ह्याला पाणी लागणार आहे की नाही. एकदम जबरदस्त असा हा नाश्ता आहे. तुम्ही उन्हाळ्यामध्ये एकदा तरी 15 दिवसातून बनवा, म्हणजे काय मुलांना दुधी खायची सवयही लागेल आणि हा नाश्ता भरपूरच प्रोटीन आणि व्हिटॅमिनने भरलेला आहे. शिवाय दुपटीने हा चविष्ट सुद्धा लागतो. गॅरंटीने सांगतो, तुम्ही एकदा हा नाश्ता बनवा, किलोने तुम्ही भोपळा दुधी नक्की विकत घ्या. म्हणजे दुधीला भोपळा सुद्धा बोललं जातं. मी दोन्ही नाव एकदाच घेतोय, तुम्हाला कन्फ्युजन होऊ नये म्हणून. तर चांगल्या प्रकारे आपल्याला एका बाजूने हे 1 ते 1.5 मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता मला पाणी जरा सुद्धा लागलेलं नाही. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी मिसळायची गरज नाही. जवळपास ह्याला 10 ते 12 मिनिटं सेट करायला ठेवल्यानंतर जर ह्याला घट्टपणा आला, कारण की आपण रवा मिसळलेला आहे, तरच तिथे आपल्याला 3 ते 4 चमचे पाणी लागू शकतं, अन्यथा पाण्याची गरज लागणारच नाही. आता मंडळी जवळपास 1 ते 1.5 मिनिटं मी ह्याला चांगल्या प्रकारे फेटून सुद्धा घेतलेला आहे आणि मस्त एकजीव सुद्धा झालेला आहे. शिवाय बॅटर ही मस्त फुगलेलं आहे. तुम्ही ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम घट्ट आहे. आता ह्याला जवळपास 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवू. ह्याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, तर रवा भिजायलाच पाहिजे. रवा भिजल्यावरच नाश्ता जसा पाहिजे आपल्याला तसा मऊ लुसलुशीत होणार. चला तर मी 15 ते 20 मिनिटांनंतर पुढची कृती दाखवतो, तोपर्यंत मस्त आपण चटणी बनवून घेऊ. तर मंडळी जोपर्यंत बॅटर सेट होतंय तोपर्यंत आपण मस्त खमंग चटणी बनवू. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी चणे घेतलेले आहेत. तुम्ही चण्याजागी फुटाणे घेतले तरी चालतील. त्यासोबतच 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही वाटलंच तर पूर्ण शेंगदाण्याची ही चटणी बनवू शकता किंवा पूर्ण चणे वापरून ही चटणी बनवू शकता. सोबतच तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 लहान तुकडे आलं, चवीनुसार मीठ आणि ह्याची टेस्ट जरा आंबूस येण्यासाठी इथे मी 1 चमचा आंबट दही वापरत आहे. तुम्ही दही आंबट वापरत नसाल, म्हणजे कमी आंबट असेल तर 2 ते 3 चमचे दही वापरू शकता किंवा दही वापरायची नसेल तर 1 ते 2 चमचे लिंबाचा रस वापरलं तरी चालेल. आता मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हो, तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, घट्ट किंवा पातळ, त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करून एकदम बारीक वाटून घ्या ही चटणी. चटणी वाटून झालेली आहे. आता याला मोठ्या अशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि तुम्ही चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर ह्यापेक्षा घट्टसुद्धा ठेवलं तरी चालेल. आणि शेंगदाणे आणि चण्याची साल न काढताच आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. चण्याची सालसुद्धा जास्त प्रमाणामध्ये पौष्टिक असतं. तर मंडळी चटणी एकदम खमंग होण्यासाठी आपल्याला तडका लावून घ्यायचा आहे. तर तडका पॅनमध्ये मी इथे 2 चमचे गरम तेल घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकूया. मोहरी जिरा चटकायला लागले की थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहेत. कढीपत्ता तडकायला लागले की 2 बेडगी मिरच्या टाकायच्या आहेत आणि ह्याला चांगल्या प्रकारे चमचा चालवून परतवून घ्यायचा आहे. आणि चटणीसुद्धा पूर्णपणे तयार झालेली आहे. तर मंडळी चटणी जवळपास 5 मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू.
तर मंडळी 12 ते 15 मिनिट झालेली आहेत, झाकण काढूया. आता रवा असल्यामुळे पाणी चांगल्या प्रकारे शोषून घेतलं असेल आणि बॅटरला थोडासा घट्टपणा आला असेल, पण ह्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये पाणी नाही वापरायचं आहे. तर इथे मी वापरणार आहे एक लहान आकाराचा बारीक कापलेला कांदा. कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तर चालेल, किंवा कांद्याजागी तुम्ही आणखीन कोणत्याही भाज्या ॲड करू शकता, कांदाही ॲड करू शकता, असं काही नाही. बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर आणि आता या दोन्ही जिन्नसांना बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडी सवडीनुसार कोणत्याही भाज्या याच्यामध्ये वापरू शकता. जितक्या जास्त भाज्या वापरणार तितका जास्त हा नाश्ता प्रोटीनयुक्त एकदम पौष्टिक होणार. आता दोन्ही जिन्नस बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता नाश्ता हा खाताना टम्म फुगायला पाहिजे आणि मधून एकदम लुसलुशीत होण्यासाठी मी इथे एक लहान पॅकेट इनो वापरत आहे. आता इनो वापरला आहे तर आता इथे आपल्याला 2 चमचे पाणीसुद्धा वापरायचं आहे. आता याच्यामध्ये थोडासा पातळपणा येईल आणि चांगल्या प्रकारे चमचा चालवून इनोला या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटर चांगल्या प्रकारे फुगायला पाहिजे, म्हणजेच की इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे. तुम्हाला सोडा वापरायचा असेल तर याच्यामध्ये हळद वापरू नका. हळद आणि सोडा एकत्र वापरलं तर ह्या नाश्त्याला लाल स्पॉट येणार, म्हणजे एकदम लालवट कलर येणार. म्हणून मी इथे इनो वापरलेला आहे हळद वापरल्यामुळे. तर आपण पाहू शकता मंडळी, बॅटर मस्त एकदम फुगलेला आहे, म्हणजेच की इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, ना जास्त पातळ ना एकदम जास्त घट्ट पाहिजे, मीडियम थिकमध्ये हे बॅटर पाहिजे. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर हा नाश्ता मंडळी मी एकदम वेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहे, आप्पे पॅनमध्ये. तुम्ही याला दुधीचे आप्पे सुद्धा बोलू शकता किंवा दुधीचा ढोकळा सुद्धा बोलू शकता. नाव काही पण द्या, पण खायला एकदम टेस्टी लागतात. आता या आप्पे पॅनाच्या प्रत्येक खाण्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे हे खाणे असे तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. असं तेलाने चांगल्या प्रकारे प्रत्येक खाना ग्रीस करून घेतलं की ह्याच्यामध्ये एक एक चमचा आपल्याला बॅटर सोडायचा आहे. आणि तुम्हाला एक गमतीची गोष्ट मी सांगणार आहे की हा नाश्ता आपण भाजून नाही घेणार आहोत. हा नाश्ता आपल्याला एकदम वेगळ्या प्रकारे बनवायचा आहे, ते तुम्हाला लगेच कळणारच आहे. तर मंडळी सर्व खाण्यांमध्ये मी इथे एकदम काटोकाट बॅटर भरलेला आहे. चला तर फटाफट पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे वळायचं आहे. तर मंडळी ह्या नाश्त्याला मी भाजून नाही घेणार आहे, मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. या नाश्त्याला मी वाफवून घेणार आहे. भाजल्याने काय होणार, नाश्त्याला कडकपणा येणार आणि लाल रंग येणार, कुरकुरीत होणार. मला तसा नाश्ता नाही पाहिजे. तुम्ही वाटलंच तर भाजून सुद्धा घेऊ शकता, पण मी एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. असं वाफवून घेतल्याने नाश्ता मस्त टम्म फुगतो, एखाद्या ढोकळ्याप्रमाणे जाळी पडते. म्हणून मी इथे पॅनमध्ये अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यावर हे आप्पे पॅन ठेवायचं आहे आणि झाकण लावून हे आप्पे पॅन चांगल्या प्रकारे वाफायला पाहिजे. 10 मिनिटंही लागू शकतात, 15 मिनिटंही लागू शकतात. तुम्ही वाटलंच तर ह्याला इडली पॅनमध्ये सुद्धा ह्याच्या इडल्या बनवू शकतात. तुम्हाला जसा हा नाश्ता खायला आवडतो किंवा जसं तुमच्या सोयीनुसार पटकन बनेल तसा तुम्ही हा बनवू शकता. पण एकदा माझ्या पद्धतीने हा नाश्ता बनवून पहा, खरंच भरपूरच टेस्टी लागतो. आणि ह्याला गॅस फास्ट करून 10 ते 15 मिनिटं आपल्याला स्टीम द्यायचं आहे, म्हणजेच की 10 मिनिटंही लागू शकतात, 15 मिनिटंही लागू शकतात. तर मंडळी जवळपास 15 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. अरे वा, आपण पाहू शकता मंडळी काय मस्त टम्म फुगले आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. फक्त इनो वापरा, तुम्ही इनो न वापरता सुद्धा बनवू शकता, पण ते असे फुगणार नाहीत. तरी सुद्धा आपण एकदा चेक करूया हे चांगल्या प्रकारे वाफले गेले आहेत की नाही. हे अशी टूथपिक टाकायची आहे मध्ये आणि पाहू शकता ह्याला बॅटर जरा सुद्धा चिटकलेला नाही, म्हणजे चांगल्या प्रकारे वाफले गेले आहेत. आणि वाटलंच तर तुम्ही ह्याला उलटून सुद्धा घेऊ शकता, दोन्ही बाजूने तुम्ही ह्याला वाफवून घेऊ शकता, पण मला तर वाटत नाही काही गरज आहे. हे पहा मस्त असे टम्म फुगलेले हे दुधीचे ढोकळे तयार झालेले आहेत, म्हणजे ह्याला तुम्ही दुधीचा नाश्ता सुद्धा बोलू शकता. चला तर मंडळी ह्याला मी डिमोल्ड करतो थंड झाल्यानंतर आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे सर्व अप्पे बनवून घेतो. आणि तुम्हाला मी आणखीन चविष्ट पद्धत दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका आणि स्किप सुद्धा करू नका. तर हा नाश्ता मी आणखीनच चटकदार बनवणार आहे. आधी ह्याला काढून घेतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण नाश्ता बनवून घेतो. तर मंडळी हा नाश्ता जास्त चटकदार होण्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे गॅसवर आणि पॅनमध्ये जवळपास 2 ते 3 चमचे तेल घेऊया आणि सोबतच लहान तुकडा बटरचा घ्यायचा आहे. वाटलंच तर तुम्ही नुसतं बटर सुद्धा वापरू शकता किंवा तूप सुद्धा वापरू शकता किंवा नुसत्या तेलामध्ये हा नाश्ता तुम्ही फ्राय करू शकता. बटर चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी जिरा टाकायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की 1 चमचा सफेद तीळ वापरायचे आहे किंवा तुम्ही काळे तीळ वापरलं तरी चालेल. थोडेसे कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घ्यायच्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे एक लहान आकाराचा कांदा उभा कापून घेतलेला आहे आणि सोबतच एक लहान आकाराचा गाजर असं उभं कापून घ्यायचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना फक्त ह्याचा कच्चेपणा जायला पाहिजे इतकंच परतून घ्यायचं आहे. जसं आपण चायनीज पदार्थ बनवतो ना, त्याच्यामध्ये कसं एकदम क्रंची भाज्या लागतात, फक्त ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे, ते सुद्धा एकदम हलक्या प्रमाणामध्ये ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे, तरच ह्या नाश्त्याला एकदम भारी चव येते बरं का. तर मंडळी आपण पाहू शकता फक्त एकाच मिनिटापर्यंत मी ह्याला परतून घेतलेला आहे, ह्याला जास्त परतून घेतलेला नाही. आता गॅस पूर्णपणे बंद करून टाकायचा आहे आणि जे आपण दुधीचे आप्पे बनवले होते म्हणजेच की ह्याला तुम्ही ढोकळा बोललं तरी चालेल, ते ह्या पॅनमध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये काढून ह्याला परतून घ्यायचा आहे. आणि ह्या नाश्त्याला सुद्धा आपल्याला फक्त एकाच मिनिटापर्यंत ह्या तेलामध्ये फ्राय करायचं आहे बरं का. आणि याला कुरकुरीतपणा सुद्धा येऊ देऊ नका. तुम्ही स्पेशल हा मुलांसाठी बनवत असाल तर अशा पद्धतीने हा नाश्ता बनवा, खरंच त्यांना इतका आवडेल, त्यांना कळणार सुद्धा नाही की हा दुधीने बनवलेला आहे आणि त्यांना भाज्या खायची सवय सुद्धा लागणार. तुम्ही वाटलंच तर मंडळी तुम्हाला इतकं तामझाम करायचं नसेल, झटपट हा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही फक्त ह्याला वाफवून घेऊन आणि पौष्टिक चटणीबरोबर खाऊ शकता. म्हणजे जी आपण चण्याची चटणी घेतली होती ना त्याच्याबरोबर खाल्लं तरी टेस्टला एकदम बेस्ट लागेल. चला तर मंडळी पूर्णपणे हा नाश्ता तयार झालेला आहे. चला तर फटाफट एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेऊ.
उन्हाळ्यामध्ये तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर काहीतरी वेगळं बनवा आणि तितकंच प्रोटीनयुक्त आणि पौष्टिक असायला पाहिजे बरं का. एकदम जबरदस्त ना आवडती दुधीसुद्धा किलोने विकत घ्याल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आणि वरतून अशी थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. कोणालाच कळणार नाही की हे दुधीने बनवलेलं आहे. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवतो. एकदम हलके फुल झालेत बरं का. आणि पाहू शकता, हे पहा काय जबरदस्त जाळी पडलेली आहे आणि खायलाही तितका टेस्टी लागतो. तर मंडळी अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा दुधीचा असा नाश्ता बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.